बीड शहरातील गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमण हटाव मोहीम चालू आहे. यात कोणतीही नोटीस न देता नगरपालिका बेधडक गोरगरिबांचा लाखोंचं नुकसान करताना पाहायला मिळत आहे. एकीकडे नगरपालिकेने जे काम करायचे त्याकडे नगरपालिका अनेक वेळा आंदोलन, निवेदने देऊनही लक्ष देत नाही आणि ज्या कामात मी कोणताही अडथळा नाही त्या कामावर नगरपालिका उद्ध्वस्त करून कोणतं काम केल्याचं दाखवतील हेच कळेना. सध्या नगरपालिकेतील अधिकाऱ्यांचे डोकं फिरले असल्याचं नागरिक म्हणत आहेत. सीईओ तर बीडला तर नावालाच असल्याचे पाहायला मिळत आहे. यामध्ये आज नगर रोडवरील मच्छी मार्केट कोणतीही नोटीस न देता उद्ध्वस्त केल्याने तेथील हातावरील पोट असलेल्या व्यापाऱ्यांनी आक्रोश व्यक्त केला आहे असे म्हणतात. पाहुयात व्यापारी काय म्हणतात.
काय कारवाई करण्यात आलेली आहे आणि काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच आहे की त्यांना म्हणजे की माल आम्ही जो घेतलेला आहे काल, तर त्यांनी म्हणजे की काल सांगायचं म्हणजे की हे नुकसान जे करायचं असतं त्यांना, तर त्यांनी आम्हाला काल नोटीस द्यायला हवी होती. ठीक आहे, तर मग त्यांनी आम्हाला नोटीस वगैरे काही नाही दिलेली, डायरेक्ट आले आणि मालाचं पूर्ण ते उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. जे माल ठेवलेलं होतं आम्ही ते माल पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे त्यांना. तर आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला एक मच्छी मार्केट इथं नगर रोडला हवं आहे.
यामध्ये नुकसान किती झालं?
आमचं नुकसान कमीत कमी लाख ते 1.25 लाख रुपये नुकसान झालेलं आहे. आता आम्ही नुकसान झालेलं याचं भरपाई देणार कोण आम्हाला? एकतर म्हणजे की आम्ही इथं 1500 रुपये म्हणजे की एक म्हणजे की रोजच कमवतो आम्ही, आम्ही काय जास्त कमवत नाही आहे. 1500 रुपये कमवतो, त्यावरतीच आमचं घर भागतं आहे, घर चालतं त्यावरती. आता एवढं नुकसान झालं आहे, याची भरपाई कोण देणार आम्हाला? माझं नाव अमोल परमेश्वर लांडगे.
नगरपालिकेने कारवाई केलेली आहे, काय सांगाल?
नगर परिषदवाल्याने आम्हाला कोणतीही नोटीस दिलेली नाही किंवा कोणतीही आमच्याकडे त्यांनी आम्हाला सूचित केलेलं नाही. आमच्याकडून सकाळी 7 वाजता इथे येऊन त्यांनी नासधूस केली. जवळपास 150 ते 175 किलो माल होता, तेवढा फेकून दिलेला आहे.
आता किती नुकसान झालं?
कमीत कमी 1 ते 1.25 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आम्ही रोज पावत्यासुद्धा देतो नगर परिषदवाल्याला, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला त्याचं काही आम्हाला निवेदन दिलेलं नाही किंवा कोणकोणती कल्पना दिलेली नाही.
आता तुमचं काय मागणी आहे?
का आता आमची नुकसान झाली याचं काय नगर परिषदने काहीतरी याचा विचार करावा. आम्हाला कुठेतरी मच्छी मार्केटसाठी कुठेतरी जागा आम्हाला उपलब्ध करून द्यावं त्यांनी.
नमस्कार. बीड शहरामधील नगर रोड येथील मच्छी मार्केट नगर परिषद मार्फत हे तोडफोड करण्यात आलेले आहे.
पूर्ण बीड शहरासहित राज्यभरात सध्या अतिक्रमणाचा विळखा आहे आणि आम्ही त्याबद्दल सकारात्मक आहोत. बीड शहर हे मोकळा श्वास घेण्यासाठी आम्ही पण त्यांना सहाय्य म्हणजे सहाय्य मदत तर करतोच, पण विषय असा आहे की नगर परिषद आमच्याकडून दर दिवस 20 रुपये प्रमाणे पावती घेत असून 20 रुपये प्रमाणे नगर परिषद आमच्याकडून पावती घेत असून आमचं नुकसान करण्यामध्ये यांना काय रस होता नेमकं? आणि आमचा हा ठिया असतो, ठेला, आमचं का पक्क एखादी टपरी नाही की किंवा एखादं बांधकाम केलेलं नाहीये. आम्ही दररोजच्या दररोज आमच्या दुकान छोट्या मोठ्या दुकाना लावून ते दररोज काढून घेऊन पूर्ण आवरून घेत असतो. फक्त आमचे जे आहे ते थर्माकॉलचे टप असतात ते साईडला ठेवलेले असतात, ते पण रस्त्याच्या एकदम कडेला असतात, रस्त्याच्या म्हणजे नालीच्या पलीकडे असतात, जिथं ज्याचा कोणालाही येणारा जाणाराला असो किंवा कुणालाच त्रास नाहीये, तरी पण नगर परिषदनी पावती घेऊन सुद्धा आमचं नुकसान केलं. त्याच्यामध्ये साईडला ठेवलेले मासे होते, जवळपास 200 ते 300 किलो मासे ठेवलेले, त्याची JCBने फोडून ते असे पांगून फेकून दिलेत ना अक्षरशः, तर पूर्ण ते मासे खराब झाले. जवळपास 1 लाख ते 1.5 लाख रुपयाचं सगळं नुकसान झालेलं आहे ते. आता याची भरपाई नेमकं आम्हाला कोण देणार? आमच्या गरिबाच्या पोटावर पाय देऊन नगर परिषदला व प्रशासनाला नेमकं याचा काय फायदा होणार होता? आणि आमचं प्रशासनाला नेहमी सहकार्य असतं. जर त्यांनी आम्हाला सांगितलं, जर नोटीस दिली असती तर आम्ही अगोदरच आमचं सगळं नियोजन केलं असतं. यांनी अचानकच येऊन जर एवढी तोडफोड करण्याचा यांचा काय उद्देश होता? माननीय अजितदादांनी जसं आता अजितदादा बारामतीचे पालकमंत्री, तिकडे त्यांच्यामध्ये भिगवण आणि इंदापूर साईडला इंदापूरचे पालकमंत्री ते दादाच आहेत, तसं आम्हाला पण बीडचे पालकमंत्री दादाच आहेत. तर आमची एवढी दादाला एक विनंती, जसं तुम्ही इंदापूरला मोठं मार्केट बांधून दिलं, जसं तुम्ही भिगवणला खूप मोठं मार्केट बांधून दिलं, मग तसं आमच्यासाठी पण एखादं छोटंसं मार्केट इथं बांधून द्या, म्हणजे आम्हाला असं रस्त्याच्या कडेला बसायची गरज पडणार नाही आणि आम्ही आमचं पण पोट आरामात भरू शकतो. तर एवढीच सगळ्यांना विनंती, प्रशासनाला विनंती की त्यांनी आमचे असं नुकसान करण्यामध्ये काही रस नाही. जर म्हणजे तुम्ही जर आम्हाला जर असं व्यवस्थित जर मार्केट पलीकडल्या साईडला जागा आहे, जर अशा ठिकाणी जर हे करून दिलं तर आम्ही त्या मार्केट गाळे काढून जर दिले, आम्ही त्याचं काय असेल तर किराया तुम्हाला देऊ, आम्हाला फक्त मार्केट बांधून द्या आणि तुम्ही आमच्या पोटाची सोय करा, एवढीच विनंती.